मित्रांनो, आता प्राध्यापक दयानंद नेने यांचं आपण भाषण संभाषण ऐकणार आहोत आणि वक्फ बोर्ड या विषयावरचं ते आहे आणि त्यांनी खूप अभ्यास केला आहे त्याचा. जरी कालच तो रिझोल्युशन केंद्र सरकारने पास केला असला तरी देखील. तर मी आता त्यांना सांगतो की तुम्ही सूत्र हाती घ्या आणि आम्हाला सगळ्यांना प्रबोधन करा या विषयावर.
नमस्ते. काल झालेल्या केंद्र सरकारच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये मोदी सरकारने वक्फ कायदामध्ये सुधारणा करण्यासाठीचं एक रेझोल्युशन पास केलं आणि आता एकंदर ते रेझोल्युशन पास केल्यानंतर अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या 3-4 दिवसात, लोक 5 तारीख म्हणतात, ती उद्याच आहे, पण मला उद्याच वाटत नाही, 7 तारखेपर्यंत कधीतरी ते हे रेझोल्युशनचं बिलामध्ये रूपांतर करून त्याचं बिल संसदेमध्ये पेश केलं जाईल आणि त्याच्यावरती चर्चा करून वक्फ कायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी एक पहल जी करायची होती ती मोदी सरकारने आता केली आहे.
राष्ट्रपतींकडून संसदेत.
ह्याचं थोडं बॅकग्राऊंड तुम्हाला सांगतो. जेव्हा मोदी सरकारने 400 पारचा नारा लगावला होता आणि त्याच्याविरुद्ध जी राळ विरोधी पक्षांनी उठवली की यांना संविधान बदलायचं आहे किंवा हे आरक्षण रद्द करतील, तर प्रत्यक्ष परिस्थिती अशी होती की हे दोन तर अपप्रचार या दोन विषयांचा त्यांनी केला होता. वक्फ कायदा रद्द करण्याच्या दृष्टीने जर का यांना 400च्या पेक्षा जास्त जागा मिळाल्या तर मोदी सरकार नक्की काहीतरी पावलं उचलतील अशी त्यावेळेला अपेक्षा होती आणि ते बऱ्याचशा प्रमाणात त्यात तथ्य पण होतं, कारण की गेल्या वर्षी भारतीय जनता पार्टीचा राज्यसभेतला एक खासदार आहे हरनाथ सिंग यादव, त्यांनी वक्फ कायदा रद्द करावा म्हणून एक प्रायव्हेट मेंबरचं बिल राज्यसभेमध्ये ऑलरेडी दाखल करून घेतलेलं आहे. तर त्यानंतर इलेक्शन होते आणि राम मंदिरचा इश्यू होता, असे बरेच एकामागोमाग एक विषय असल्यामुळे कदाचित भारतीय जनता पार्टीने तो विषय गेल्या लोकसभेच्या कारकिर्दीत न घेता इलेक्शन झाल्यानंतर आपण करू आणि त्यांना त्यावेळेला आत्मविश्वास प्रचंड होता की आपली मोठी मेजॉरिटी येईल, तर ते काही झालं नाही. तर त्यामुळे बहुतेक त्यांनी कायदा रद्द करण्याचं बहुतेक थोडंसं बाजूला ठेवून त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचं आत्ता हे केलेलं आहे.
अच्छा, तो रद्द करण्याची सुधारणा करतो.
सुधारणा त्या कायद्यामध्ये काय आपण करू. आता मी थोडं वक्फ कायद्याबद्दल आणि वक्फ कायदा किंवा वक्फ ऍक्ट काय आहे, हा तर
सर, या संदर्भात लोकांना काहीच माहिती नसते, तर जरा सगळ्याच गोष्टी, वक्फ बोर्ड म्हणजे काय, त्याचं काय असतं, सगळंच एक्सप्लेन करा.
काय आहे वक्फचा शब्दाचा अर्थ काय, तर वक्फ म्हणजे धार्मिक हेतूने दान केलेली स्थावर किंवा जंगम संपत्ती, म्हणजे मुव्हेबल आणि इममुव्हेबल प्रॉपर्टी जी धार्मिक रिझनसाठी दान केलेली आहे.
मुव्हेबल आणि इमूव्हेबल प्रॉपर्टी. प्रॉपर्टी
या वक्फचं एक गोष्ट असते, तुम्ही एकदा वक्फसाठी काय एकदा तुम्ही संपत्ती दान केली की ती तुम्हाला परत मागता येत नाही, ती तुमच्या हातनं गेली कायमची आणि ती त्या वक्फ बोर्ड आहे त्यांच्या मालकीची होते.
बोर्डाच्या
आता वक्फ हा काय नवा विषय नाहीये, पुरातन अगदी म्हणजे मोहम्मद पैगंबर साहेबांच्या काळापासून हा विषय आहे. इनफॅक्ट हा विषय त्यांनीच सुरू केला की धर्मासाठी म्हणा किंवा धर्मातनं काही चांगली कामं गोरगरिबांसाठी करता येण्यासाठी त्यांनी हा त्यावेळेला ही पद्धत सुरू केली वक्फची, की लोकांना ते ज्यांच्याकडे पैसे असायचे त्यांना सांगायचे की तुम्ही एक तुमच्या संपत्तीतली अमुक टक्के संपत्ती बाजूला ठेवा, जी एक वक्फ बोर्ड असेल त्याच्यामध्ये ती जमा होईल. आणि मग त्या काळामध्ये बोलायचं झालं तर हकीम हे किंवा त्याला आपण काय म्हणतो अनाथालय जे काढायचे किंवा हमाम, हमाम नाही काय म्हणतो आपण त्याला दुसरं, जमातखाने, जमातखाने जे काढायचे तर त्यासाठी ते सगळे पैसे वापरले जायचे. आणि किंवा कोणाला अन्नधान्य एक द्यायचं असेल तर त्या जमातखान्याच्या थ्रू दान धर्माच्या ह्याच्यातून व्हायचं.
दान धर्माच्या.
त्यानंतर ती पद्धत पुढे अकबर राजांनी पण चालवली, अगदी औरंगजेबाच्या काळामध्ये पण सुरू होती ती. थेट म्हणजे ब्रिटिश आपल्या देशामध्ये यायच्या आधीपासून वक्फच्या प्रॉपर्टीज त्यावेळेचा भारत जो होता त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अस्तित्वात होत्या. त्यामुळे बरेचदा आत्ता लोकांचा एक गैरसमज आहे की वक्फ हा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काहीतरी बखेडा उभा केलाय काँग्रेसनी, तर तसं काही नाहीये. हा त्यांच्या धर्माचा एक भाग आहे आणि तो अनेक शतकांपासून सुरू आहे. भारतामध्ये 1954 साली नेहरूंनी वक्फ ऍक्ट जो आहे तो देशामध्ये रुजू केला. आता त्याच्यावरनं पण नेहरूंवरती खूप टीका होतीये, एकतर्फी टीका होतीये, जी माझ्या मते बरोबर नाहीये. कारण की एक इंग्लिशमध्ये कहावत आहे की everybody becomes wise after the event. म्हणजे एखादी घटना घडल्यानंतर सगळ्यांना शहाणपण सुचतं सगळं.
शहाणपण
तर तसं आता नेहरू जाऊन झाली बरीच वर्ष, ते 64 साली गेले, 60 वर्ष होऊन गेली त्यांना जाऊन. त्यावेळेला 70 वर्षापूर्वी त्यांनी कुठचा जो निर्णय घेतला असेल तर त्या काळची परिस्थिती काय असेल, त्या काळाच्या परिस्थितीच्या ज्या मागण्या, नीड्स म्हणतो आपण, त्या काय असतील आणि त्यांना त्या काळात ऍडवाइस करणारी कोण माणसं असतील, तर त्या सगळ्यांचा विचार करून त्यांनी तो निर्णय घेतला असणार. आता त्या निर्णयामध्ये नंतर जी संशोधनं झाली त्यामुळे आत्ता जे वक्फ कायद्याबद्दल लोकांच्या मनामध्ये जी भीती उत्पन्न झाली ती त्या संशोधनांमुळे आहे. आणि त्यातलं सगळ्यात
सुधारणा म्हणजे विधायकांमध्ये सुधारणा, त्या ऍक्टमध्ये सुधारणा त्या.
त्या ऍक्टमध्ये सुधारणा आपण म्हणता नाही येणार, त्यांनी गडबड केली. आणि ती काय गडबड केली, ती केली 1993 साली नरसिंहराव प्रधानमंत्री असताना. आणि त्याच्यामुळे जी एक कल्ली त्यांच्या बाजूनी जे काय कायदा आता झुकलेला आहे तो इतका झुकलेला आहे की म्हटलं तर वक्फ बोर्ड हे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या डोक्यावरती बसल्यासारखं चित्र आहे आता. म्हणजे नंबर 1, यातले काही मुद्दे मी तुम्हाला वाचून दाखवतो पटकन.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
मार्च 1993 साली मुस्लिम वक्फ व्हॅलिडेशन ऍक्ट याच्या लोकसभेत संमत करण्यात आला. भारतात एकूण 32 वक्फ बोर्ड आहेत आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक परिषद स्थापन केली गेली या ऍक्टच्या अंडर, व्हॅलिडेटिंग ऍक्टच्या अंडर, ज्यामध्ये वक्फ मामल्याचे मंत्री म्हणजे वक्फ मंत्री, आता आपल्या इथे हसन मुश्रीफ आहेत किंवा गेल्या लोकसभेच्या एंडला स्मृती इराणी केंद्रातल्या मंत्री होत्या, तर ते मंत्री त्या परिषदेचे यजमान असतात आणि त्यामध्ये 20 सभासद असतात.
हो, आपल्याकडे मंत्री असतो त्या प्रकारचा.
ते 20च्या 20 सभासद मुसलमान असले पाहिजेत असा एक त्यामध्ये तरतूद आहे. आता वक्फ बोर्डाची मालमत्ता जर का दान तुम्ही केली आणि ही जमीन फक्त मुस्लिम माणसाला दान करता येऊ शकते तुम्हाला, असं त्या कायद्याची तरतूद आहे.
हो.
हा, म्हणजे मला समजा माझी जमीन असेल आणि मला ती वक्फ बोर्डला द्यायची तर ती मुस्लिम माणसाकडेच ती जमीन द्यायची. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी कायद्यात सुधारणा केली की जर का एका गावामध्ये वक्फ बोर्ड आहे आणि त्यांच्या बऱ्याचशा जमिनी आहेत आणि त्या गावामध्ये माझी जमीन आहे आणि मला ती जमीन जर का विकायची आहे तर मला त्या वक्फ बोर्डकडनं NOC घ्यायला लागते माझी जागा विकण्यासाठी.
हो.
तर अदरवाईज ते सांगू शकतं की ती जागा आम्हाला देऊन टाका.
हम्म.
आता हिंदू आणि शीख समाजामध्ये ज्या काही धार्मिक मालमत्ता आहेत तर त्यामध्ये त्या धार्मिक मालमत्ता रेग्युलेट करण्यासाठी सरकारच्या कडे हाताशी 30 पेक्षा जास्त वेगवेगळे कायदे आहेत. हे प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट म्हणतात त्याच्या अंडर. ख्रिस्ती धर्मामध्ये पण असा एक कायदा आहे ज्यातनं ते चर्चेसना रेग्युलेट करू शकतात, पण मुसलमानांच्या ह्या वक्फ बोर्डच्या ह्याच्यासाठी सरकारकडे काहीही हातामध्ये कायदा नाही आत्ताच्या घटकेला की ते त्यांना ते रेग्युलेट करू शकतील. आता यांनी काय काय होतं वक्फ बोर्डामध्ये, तर वक्फ बोर्ड हे मुस्लिम मंडळ आहे जे हवे तेव्हा कोणत्याही मालमत्तेवरती स्वतःचा हक्क सांगून ती हिसकावून घेऊ शकतं. याचा मी उदाहरण देतो. परवा चेंबूर घाटकोपरच्या मध्ये एक जागा होते, ओपन ग्राउंड जे होतं, तर त्याच्यावरती वक्फ बोर्डाने अधिकार सांगितला आणि नुसता अधिकार सांगितला नाही, काही लोकांनी त्याचा विरोध केल्यावरती त्यांनी 3 ठिकाणी बोर्ड लावून टाकले की ही जागा वक्फ बोर्डाची आहे आणि अजूनपर्यंत त्या बोर्ड पण काढलेले नाहीत, त्यांच्याविरुद्ध काही ऍक्शन घेऊ शकलेले नाहीत. दुसरं, वक्फ बोर्ड हा 1954 साली स्थापन झाला, पण 93ची जी अमेंडमेंट आली त्याच्यामध्ये, तर देशामध्ये एक नवा देशच जणू आपण क्रिएट केलेला आहे त्या वक्फ बोर्डातनं आपल्या ह्याच्यात. म्हणजे इतकी परिस्थिती भीषण आहे ह्याची. आपल्या देशामध्ये लष्कराच्या ज्या जमिनी आहेत, डिफेन्स लँड, आणि रेल्वेच्या ज्या जमिनी आहेत, कारण की लष्कर आणि डिफेन्स हे देशभर पसरलेलं आहे, तर त्यांच्यानंतर त्यांच्या इतक्याच जमिनी वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहेत.
ऐकताय ना?
वक्फ बोर्डाच्या कायद्यानुसार वक्फ बोर्डाचे सर्व सदस्य मी आधी सांगितल्याप्रमाणे मुस्लिम असले पाहिजेत, जी भारतीय राज्यघटना, कायदा आणि सर्वोच्च न्यायालयापेक्षा अधिक शक्तिशाली पॉवर्स त्या वक्फ बोर्डाकडे आहेत. जर वक्फ बोर्डाने तुम्हास तुमची मालमत्ता वक्फची आहे अशी नोटीस पाठवली तर तुम्ही भारतातील कुठच्याही न्यायालयात त्याच्याविरुद्ध दाद मागू शकत नाही. वक्फ बोर्डाचा निर्णय जो येईल त्याच्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयाला पकडून कुठच्याही न्यायालयामध्ये तुम्हाला आव्हान देता येत नाही, वक्फ बोर्डाचा जो रुलिंग असतं त्याला.
खरंच सुपर सुपर कोर्ट.
सो अगदी. आता ह्या सगळ्या परिस्थितीवरती मोदी सरकारनी वक्फ कायद्यामध्ये सुधारणा करण्याचं ठरवलं आहे आणि असं ऐकिवात आहे की सुमारे 40 वेगवेगळ्या प्रकारच्या सुधारणा त्यांनी त्यासाठी नक्की केलेल्या आहेत. हे विधेयक मी आधी म्हटल्याप्रमाणे 7 तारखेला पर्यंत संसदेमध्ये पेश होईल. आता मी ह्याच्या पुढे काय होऊ शकतं ह्याच्याबद्दल थोडंसं बोलू इच्छितो. हे जेव्हा विधेयक संसदेमध्ये येईल तेव्हा मी दाव्याने सांगतो, प्रचंड मोठा गदारोळ विरोधी पक्षांतर्फे संसदेमध्ये केला जाईल. हे विधेयक त्याच्यावर चर्चाच होऊ नये यासाठी पार्लमेंटची कारवाई होऊच नये म्हणून गदारोळ करून ते बंद पाडण्याची योजना ते आखू शकतील, किंबहुना त्यांची आखण्याची तयारी सुरू पण झाली असू शकते.
झाले असेल.
त्यानंतर CAA कायदा जेव्हा सरकारनी लागू केला, देशामध्ये संमत केला, त्यानंतर ते शाहीन बाग जो एरिया होता दिल्लीतला, तिथे जसं त्यांनी महिना दीड महिना तो एक रस्त्यामध्ये सगळ्या लोकांना आणून बसवलं होतं आणि तो रस्ताच बंद करून टाकलेला होता, तर तशी काहीतरी परिस्थिती, किंवा जे शेतकऱ्यांनी दिल्लीच्या बाहेर जाऊन त्यांनी सगळ्या दिल्लीची सीमाच बंद करून टाकलेली, एक 6 महिने तिथे ते बसून होते, 6 महिने ते वर्ष, तर तशी काहीतरी परिस्थिती ते पुन्हा उत्पन्न करू शकतील.
ब्लॉकेड, सगळ्या शहरांचे.
ब्लॉकेड, सगळ्या ह्यांचा ब्लॉकेड, आणि एक मोठी अराजकता देशामध्ये पसरवण्यासाठी विरोधी पक्ष ह्या विषयाचा उपयोग किंवा उपयोग हा शब्द खरा बरोबर नाही होणार, दुरुपयोग करू शकतो.
दुरुपयोग,
कारण की वक्फ प्रॉपर्टीज या देशभरात सगळीकडे पसरलेल्या आहेत, त्यामुळे देशभर त्यांना उद्रेक करण्यासाठी ते या संधीचा वापर करतील.
त्यामुळे देशभर उद्रेक करतील,
तर सर्वांनी याबद्दल सतर्क राहिलं पाहिजे, सावधान राहिलं पाहिजे आणि हा विषय सरकारच्या सोबत राहिलं पाहिजे.
सरकारच्या सोबत राहिलं पाहिजे.
कारण की हा विषय नेमका काय आहे हे लोकांना स्पष्ट व्हावं आणि मग लोकांनी सरकारच्या बाजूनी का राहिलं पाहिजे हे लोकांना समजावं, म्हणून आज हा व्हिडिओ आम्ही केला.
केला. सर, परवा जाताना एक उल्लेख तुम्ही केला होता, आता फ्रान्समधला एक माझ्याकडे व्हिडिओ आलेला आहे, त्याच्यामध्ये कशी रस्त्यावर कत्तल झालेली आहे ब्रिटनमध्ये, नाही सॉरी ब्रिटनमध्ये आहे तो एक एरिया, त्यांनी स्वतंत्र पाकिस्तान केला, मारतायत ख्रिश्चनांना धडाधड, म्हणजे रस्त्यावर असे मुर्द्यांच्या राशी पडलेल्या आहेत.
ब्रिटनमध्ये. हो हो, बरोबर.
सर, आता हे जे निम्म्या देशातले मुस्लिम निर्वासित आले त्यावेळी त्यांना स्वस्तातला मजूर मिळतोय असा आनंद झाला, आज त्यांनी काबीज केलंय.
आणि हो,
आता फ्रान्समध्ये तर असं आहे की फ्रान्सचं निम्म्याच्या जवळपास ते पोहोचलेत लोकसंख्या, लंडन आणि याच्यातही तशी स्थिती आहे.
निम्याच्या हो,
त्या युरोपातल्या याचं कसं विश्लेषण कराल थोडक्यात जरा जरा सांगा ना.
जिओ पॉलिटिक्स लाईव्ह म्हणून एक वेबसाईट आहे, त्याच्यावर मी त्याच्यावर जाऊन बरेचदा अभ्यास करत असतो आंतरराष्ट्रीय घडामोडींचा. तर त्यात युरोपच्या बद्दल त्यांनी एक अतिशय बोलकं मीम त्यावेळेला होतं. दोन ग्रुप दाखवलेत. एक ग्रुप हा आपण म्हणू मुसलमान लोकांचा जे निर्वासित आले त्यांचा, आणि दुसरा ग्रुप जे तिथले स्थानिक वर्षानुवर्ष राहणारे युरोपमधले लोक त्यांचा. आणि ते म्हणतायत की आम्हाला तुमचा मोठा प्रॉब्लेम आहे असं ते युरोपियन लोक सांगतायत त्यांना. तर तेव्हा इकडनं एक आवाज येतोय की मग आमच्या देशातनं चालते व्हा.
ओ
अतिशय बोलकं ते मीम होतं आणि त्या मीममध्येच पुढे काय होऊ शकतं हे दिसतंय आपल्याला. लेबनॉन हा कोणाला आज जर का सांगितलं तर 50 वर्षापूर्वी 1970-75 पर्यंत ख्रिश्चन बहुल देश होता. 65% लोक लेबेनॉनमधले ख्रिश्चन होते आणि 35% मुसलमान होते. झालं काय, पॅलेस्टीनचे जे लोक होते, पॅलेस्टीन लिबरेशन ऑर्गनायझेशन वगैरेचे सगळे PLO आणि ह्या सगळे, हे सगळे जॉर्डन आणि सिरिया वगैरे त्या भागामध्ये पूर्वी निर्वासित म्हणून राहायचे. तर त्यांना तिकडनं हाकललं आणि त्यांना हाकलल्यानंतर ते लोकांनी लेबेनॉनमध्ये आश्रय घेतला. आणि लेबेनॉननी तसंच तुम्ही जे म्हणालात ख्रिश्चन बहुल देश होता, आपल्याला लेबर चीप मिळतोय म्हणून त्यांनी सगळ्यांना आत आणलं आणि आज 65% मुसलमान आणि 35% ख्रिश्चन झाले त्या देशामध्ये.
लेबर चीप मिळतोय
तर सर्वांनी परिस्थिती कशी आहे
कोणीतरी सर असं म्हटलं की कोणी 2050 पर्यंत भारतामध्ये हिंदू आणि मुस्लिम समान असतील, हे खरं?
ते असं आहे, एक मोठा धोका ह्याच अनुषंगाने म्हणजे समान असतील का नाही हे काय सांगू शकेल, पण धोका कसा हे होऊ शकतो आणि आपण आता इलेक्शनच्या अनुषंगाने बोलायचं जर का झालं तर आत्ता जवळजवळ 10 म्हणजे दशलक्ष, 10 दशलक्ष नाही, 5 दशलक्ष लोक, मुसलमान लोक हे 12 ते 18 वयोगटाच्या मध्ये आहेत.
50 लाख मुसलमान आता 12 ते 18 गटात आहेत.
आणि ते आता येणाऱ्या 6 महिन्यामध्ये पुढच्या वेळेला मतदार होणार तुमचे.
पुढल्या वेळेला मतदार.
त्यामुळे डेमोग्राफी जी काय एरियाजची आहे ती कशी कशी बदलत जाणार आहे ह्याचं भान ठेवा सगळ्यांनी.
सर, हिंदू हिंदू म्हणून मतदान का नाही करत? जर मुसलमान मुसलमान म्हणून करतात तर हिंदू हिंदू म्हणून का करत नाही? जो तो विचारतो.
नाही, एक माझं याबद्दल असं मत आहे की हिंदू मध्ये अनेक विचारधारा वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत.
जातीयत म्हणून होत नाही का?
नाही, जातींपेक्षा विचार जो आपल्याकडे म्हणजे मुसलमान काय किंवा ख्रिश्चन काय, हे दोन्ही धर्म they are what you can say religions of the book. म्हणजे एकाचं कुराण आणि दुसऱ्याचं बायबल आणि मग त्याचे अनुयायी आणि असं ते आहे. त्यांच्या धर्मामध्ये पहिल्यापासून म्हणजे माणूस जन्मल्यापासून आपल्या या पुस्तकाशी म्हणजे आपल्या धर्माशी एक नातं, अतूट नातं आहे.
त्यांची ती आचारसंहिताच असल्यासारखं वागतात ते
आपली नाळ जी आहे हा, आणि त्या धर्माने जे घालून दिलेले कायदे कानून आहेत. हिंदू धर्म सहिष्णू धर्म होता. अनेक वर्ष त्याच्यामध्ये अनेक सुधारणांच्या नावाखाली अनेक वाईट गोष्टी बाहेर गेल्या, चांगल्या सुधारणा होत गेल्या. अशा सुधारणा मुसलमान आणि ख्रिश्चन धर्मामध्ये झालेल्या आपण ऐकलेल्या नाहीत. विशेष ख्रिश्चनांमध्ये काही झाल्या, कारण की ख्रिश्चन धर्म हा जास्ती करून प्रगत देशांमध्ये आहे, पण मुसलमान धर्मामध्ये आपण ऐकलं नाही. पण हिंदू धर्मामध्ये अशा सुधारणा होत गेलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, मुसलमानांच्याकडे ही फार त्यांच्याकडनं शिकण्यासारखी गोष्ट आहे की ते मुलाला मशिदीमध्ये जाऊन तू नमाज पढून आलास की नाही हे, आणि नाही आलास तर त्याला फटके मारून पाठवतात आणि जाऊन नमाज पढून ये. म्हणजे काय, तर देवासमोर आपण नतमस्तक झालं पाहिजे हे त्यांना काय लहानपण आपली मुलं त्यांना मंदिरात जायचं आहे असं म्हटलं की पहिले हल्ली नाकं वेंगाडतात, मंदिरात काय जायचं.
लहानपणापासून.
उदाहरण देतो, आमच्या एका मित्राचा मुलगा होता, तर त्याला तो उत्तर प्रदेशात कुठे जायचं चाललेलं होतं, तर मी त्याला त्यांनी जे काय लिस्ट केली होती त्यात म्हटलं अरे अयोध्या ऍड कर, तिथे आहे. शी, अयोध्येत काय जायचं?
अरे
मी चकित झालो, अरे म्हटलं तर, पण ते म्हणतात की आम्ही काय आता म्हातारे झालोय काय, मंदिरात म्हातारा झाल्यावर जायचं. म्हणजे हे जे सगळं आहे ते त्यामुळे हिंदू लोकांना धर्माविषयी जी आस्था असायला पाहिजे ती आस्था हळूहळू कमी होत चालली आहे.
जी जागृत करण्यासाठी विश्व हिंदू परिषद आहे, इतर पण संघटना आहेत ज्या खूप प्रयत्न करत आहेत आणि त्यांना यश मिळावं आणि लोकांनी त्यांचं ऐकावं आणि सपोर्ट करावं.
असं होत आहे का की हिंदूंच्या या ज्या संघटना तुम्ही सगळ्या म्हणतात त्यात बजरंग दलासारख्या अपवाद वगैरे, पण तेही नियमित करत नाहीत, तर ते हिंसाचार करत नाहीत आणि थोडंसं प्रचार करतात फक्त, पण काही हे करत नाहीत, एक आंदोलनात्मक त्याला रूप देत नाहीत, म्हणून ते मागे पडतात का?
नाही, ते पुन्हा त्या धर्माधर्मातला फरक आहे नक्कीच, कारण की त्या धर्माधर्मातला फरक आहे. मुसलमान धर्मामध्ये सॅक्रिफाईस देणं हा एक पवित्र त्यांचं रसम म्हणतो ना आपण, रिच्युअल त्यांच्या धर्मातली आहे. त्यामुळे लहान लहान मुलं पण जेव्हा ते बोकड कापतात तर त्या लहान मुलांच्या हातात ते वस्त्ररेणी देतात आणि सांगतात तू जाऊन काप. म्हणजे त्याला तिथपासनं बाळकडू मिळतं की तुम्ही हे कसं कापायचं. पहिलं आपल्या इथे मुलं, लहान मुलं काय मोठी माणसं काय, एक झुरळ किंवा पाल आली की झटकून इकडे तिकडे पळायला लागतात हे होऊन. हा मोठा फरक आहे त्यातला.
सर, आता एक शेवटचा प्रश्न की आपण हिंदू राष्ट्राचं स्वप्न बघतोय, प्रत्यक्षात पाकिस्तान होणार का हिंदुस्थानचं? आणि हिंदू राष्ट्राच्या स्वप्नाचं काय होणार?
मला कळला नाही तुमचा. नाही, हिंदू राष्ट्र एक स्वप्न आहे आणि ते स्वप्न राहील,
पण स्वप्नच राहील का प्रत्यक्षात येईल?
स्वप्न राहील.
प्रत्यक्षात नाही येणार.
आजच्या ह्याच्यामध्ये हिंदू राष्ट्र होणं हे मला तरी शक्य वाटत नाही, कारण की भारतामध्ये 20 कोटीच्या पेक्षा जास्त मुसलमान लोक आहेत. इनफॅक्ट 140 कोटीपैकी 20-25 कोटी मुसलमान लोक आहेत, जे जगामध्ये एका देशात सर्वात जास्त मुसलमान कशात आहेत तर कदाचित भारतामध्ये.
140 कोटीपैकी.
तर तुम्ही त्यांचा करणार काय? म्हणजे तुम्हाला आपल्यातला आणखीन एक तुकडा कापून त्यांना द्यायला लागेल. आणि 140 कोटींना एवढ्या मोठ्या हिंदुस्थानात राहता येत नाही, आणखीन एक तुकडा काढून दिला तर मग बाकीचे आणि कुठला देणार?
आणि कुठे देणार आणि कोण म्हणणार? सर, धारावीच्या लोकांना मुलुंडवाले ऍक्सेप्ट करत नाहीत आपलेच असून, तर ते असं एक पाकिस्तान आणखी निर्माण करणाऱ्या माणसाला तर ते धुळीला मिळवतील नाही.
ऍक्सेप्ट करत नाही. एक्झॅक्टली, बरोबर आहे, घेणार नाही, अगदी खरं.
असा एखाद्या राज्यकर्त्याने प्रपोजल मांडलं, असं म्हणतात की गोर्बाचेव यांनी जे केलं तसं भारताचं करावं असं राजीव गांधींच्या मनात होतं.
पण तुम्ही एक बघितलं ना, गोर्बाचेवनी रशियामध्ये रेव्होल्युशन आणलं, रशियाला कम्युनिस्टांपासून बाहेर काढलं, कम्युनिझमपासून, पण त्या रेव्होल्युशनचा पहिला बळी गोर्बाचेव स्वतः झाले. कारण की ते रेव्होल्युशन झाल्यानंतर गोर्बाचेवना बाजूला करण्यात आलं अध्यक्षपदावरनं आणि नंतर ते कुठेच पब्लिक लाईफमध्ये उरले नाही.
मेल्याचीच बातमी आली.
अगदी डायरेक्ट.
खरंय. मित्रांनो, मला असं वाटतं जेवढे प्रश्न मनात आहेत त्यातल्या निम्म्या प्रश्नांची उत्तरं सर आज मिळाली. अजून निम्म्या प्रश्नांची उत्तरं मिळण्याकरता सर आहेतच आपल्यासोबत. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi.